नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षक अभियोग्यता परीक्षा नेमक्या 2024मध्ये कधी होणार आहेत. याची पार्श्वभूमी अशी आहे की 2023मध्ये TET परीक्षा झालेली नाही आहे, त्याचबरोबर 2023ची अभियोग्यता परीक्षासुद्धा झालेली नव्हती. म्हणून कोर्टमध्ये एक याचिका करण्यात आली होती या परीक्षेच्या रोडमॅपच्या संदर्भानं. नेमकं परीक्षा परिषदेकडून कसा रोडमॅप दिलेला आहे या याचिके थ्रू आपल्याला समजतं. या याचिकेमध्ये जर आपण बघितलं तर परीक्षा परिषदेकडून या याचिकेला उत्तर देण्यात आलेलं आहे. पॉईंट नंबर 3चा जर आपण संदर्भ घेतला तर आपल्याला क्लिअर लक्षात येतं की 2024मध्ये जी TET परीक्षा होणार आहे या TET परीक्षेचं अंदाजिक वेळापत्रक परिषदेकडून सांगण्यात आलेलं आहे की ऑगस्ट सप्टेंबर 2024मध्ये या वर्षीची TET परीक्षा होईल. आणि TAIT, जिला आपण अभियोग्यता परीक्षासुद्धा असं म्हणतो, अभियोग्यता परीक्षासुद्धा लगेच यावर्षी होणार आहे TET परीक्षा झाल्याच्या नंतर, जी नोव्हेंबर डिसेंबर 2024मध्ये ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. म्हणून फक्त एक महिना ते दीड महिन्याचा कालावधी पुढे ढकललेला आहे. या अगोदर आपल्याला असं कळवण्यात आलं होतं की मेच्या एंडिंगला TET होईल, मात्र आता ती ऑगस्ट सप्टेंबर या टाइम टेबलमध्ये किंवा या कालावधीमध्ये परीक्षा परिषदेकडून घेण्यात येणार आहे. आणि जी तिसरी अभियोग्यता आहे ती नोव्हेंबर डिसेंबर 2024मध्ये ऑर्गनाईज करण्यात येईल. म्हणून जास्त पुढे गेलेला नाही, एकतर आपल्याला एक संधी मिळालेली आहे की जास्तीत जास्त आपला अभ्यास होईल आणि आपण या परीक्षेमध्ये यश मिळवू शकू. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed किंवा B.Ed झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक संधी मानावी लागेल, कारण परिषदेनं सांगितलेलं बी आहे की यानंतरच्या ज्या एक्झाम होणार आहेत त्या एक्झामच्या अगदी वेळेनुसार एक्झाम होतील आणि दोन्हीही परीक्षा होणार असल्यामुळं एक नवीन ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक व्हायचं स्वप्न आहे ते विद्यार्थी शिक्षक होऊ शकतात, कारण तिसरी टॅटसुद्धा परीक्षा परिषदेकडून घेण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्ही या ऑगस्ट सप्टेंबर 2024च्या TETमध्ये जर यश संपादन केलं तर निश्चितपणे तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर 2024च्या TAIT परीक्षेमध्ये सुद्धा ती परीक्षा देता येईल, अर्थात D.Ed झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, आणि या परीक्षेमध्ये तुमचं शिक्षक होण्याचं तुम्ही स्वप्न कंप्लीट करू शकता. या अगोदर आपण आपल्या यूट्यूबला 2013 आपण जर TETचा संदर्भ घेतला तर TETचा 2013 ते 2021 या दरम्यान झालेल्या ज्या काही सर्व TET परीक्षा आहेत, जवळपास बऱ्याच विषयाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही oasis career पॉईंटच्या YouTube चॅनलवर जा आणि महा TET या प्लेलिस्टमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला 2013पासून ते 2021पर्यंत झालेल्या ज्या काही TET परीक्षा आहेत, या TET परीक्षेचे ओल्ड क्वेश्चन ॲनालिसिस करणारे सब्जेक्ट वाईज व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील, जे तुम्हाला येणाऱ्या TETसाठी उपयुक्त ठरू शकतात. त्याचबरोबर आपलं WhatsApp channel, Facebook page, Telegram channel, Insta page आहे, जे तुम्ही फॉलो करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जसं टेलिग्रामला आम्ही काही पोल क्वेश्चन अपलोड करत असतो TET आणि CTETच्या संदर्भानं, त्यामुळं तुम्ही एक तर टेलिग्राममध्ये जाऊन सर्च करू शकता Maha TET exam, Maha TET exam, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकता. असा आपल्या टेलिग्राम चॅनलचा लोगो असणार आहे, Maha TET CTET Maha TAIT 2024. या लोगो असणाऱ्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा किंवा या थ्रू म्हणजे तुम्ही जर बरोबर या थ्रू जर गेलात महा टेट एक्झाम तर तुम्हाला ते सर्च होईल आणि असा लोगो मिळाल्याच्यानंतर तिथं आम्ही तुम्हाला पोल क्वेश्चन्स सोडून घेतो, काही महत्त्वाच्या नोट्स आणि TET, TAIT आणि CTET परीक्षेच्या संदर्भानं जे काही व्हिडिओज आपण यूट्यूब चॅनलला बनवतो त्याच्यासुद्धा लिंक तुम्हाला तिथं आम्ही अपलोड करत असतो, जे तुम्हाला येणाऱ्या या तीनही एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. अजून काही जर काही अपडेट आपल्याला मिळते तर निश्चितपणे आपण आपल्यापर्यंत अपडेट आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी अजून एकदा लक्षात घ्या की जी TET ची वाट तुम्ही बघत आहात TETची, तर ती निश्चितपणे या जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये घेण्याचं शासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. म्हणून आत्तापासूनच तयारीला लागा, जेणेकरून टाईम टेबल डिस्प्ले झाल्याच्यानंतर आपला गोंधळ उडणार नाही. आणि जर तुम्ही आतापासून तयारी जर केली तर निश्चितपणे तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षक अभियोग्यता परीक्षेमध्ये यश मिळेल. धन्यवाद.